खड्डे मुजवणे, भिंती लिंपणे असा आम्ही त्यांच्याकडून व्यापार करून घेतो आणि त्याच्या कर्माचा नाश करतो.
ओ बाबा, ऐ ऐ
असं केल्यानंतर तो साधक आमच्या शब्दज्ञानातून परिपक्व जसा जसा होत जातो, मग दुसरा टप्पा जो आहे आम्ही त्या जीवाचा त्या जीवाला आम्ही अपरोक्ष ज्ञान देतो.
भोसडी.
शब्दज्ञानात्मक जीवात्मा जसा परिपक्व झाला त्याला आम्ही अपरोक्ष ज्ञान देतो आणि अपरोक्ष ज्ञानातून त्याला उजाळ करतो, म्हणजे स्फटिकासारखा उजाळ करतो. तिथं स्वामींनी सुरींचा दृष्टांत दिलेला आहे, सुरीचा. तर ती उदाहरण या लीळेत नाही. सुरीचा दृष्टांत म्हणजे सुरीला जसा सानवाला घासून स्वच्छ करतो, स्फटिकासारखा त्याचा गंज काढतो, तसे स्वामी सांगतात आम्ही या ज्ञानातून, अपरोक्ष ज्ञानातून त्या जीवाला स्फटिकासारखा आम्ही ज्ञानमय बनवतो. आणि जो साधक अपरोक्ष ज्ञानातून परिपक्व झाल्यानंतर त्याला आम्ही सामान्य ज्ञान देतो. सामान्य ज्ञानातून त्याला परिपक्व करतो आणि त्याला आम्ही सामान्य ज्ञान जी काही उर्वसुर्व त्याचं जे कर्म आहे त्याचा पूर्ण क्षाळन करून आम्ही त्या जीवाला विशेष ज्ञानात विशेष ज्ञान देऊन त्याला परिपक्व करतो. आता विशेष ज्ञानापर्यंत शब्दज्ञान, अपरोक्ष ज्ञान, सामान्य ज्ञान आणि विशेष ज्ञान ही चारही प्रकारचं आम्ही त्या जीवाला ज्ञान देऊन त्याला आमच्यासारखा स्फटिकासारखा जसा सुरी चकाचक येते तीन साहनेवर घासल्यानंतर तेल साहणं, तूप साहणे अशी त्या सुरीला ज्या वेळेला चकाकी येते तशा आम्ही जीवाला ह्या चार शब्दाच्या ज्ञानामधून त्याला स्फटिकासारखा बनवतो. तेव्हा स्वामी म्हणतायत, परंतु या जीवाची सर्व क्षाळन झालं, परंतु एक मळ हा त्या जीवापासून अलिप्त झालेला नसतो. तेव्हा स्वामी सांगतायत तो जो अलिप्त मळ जो आहे तो नष्ट होणारच नाही, आमच्या शिवाय दुसऱ्या कोणालाही नष्ट होणार नाही. मग त्या जीवाचा आम्ही तो आदिमळ जो आहे म्हणजे ज्या वेळेला त्याला तम नावाच्या प्रदेशातून चैतन्य महामायेनं बाहेर काढायला त्याला संलग्न नावाचा जो मळ चिटकवला आहे तो मळ आमच्या कृपादृष्टीनं आम्ही त्या जीवाचा जो लागलेला संलग्न मळ आहे म्हणजे अविधी जो आहे ते आम्ही त्या जीवापासून तोडून टाकतो, म्हणजे छेद करून टाकतो. ही आमच्याशिवाय कुणीही करू शकत नाही. फक्त ईश्वर म्हणजे आमच्याशिवाय हा अविद्या जीवाचा जो मळ आहे संलग्न नावाचा तो आमच्या कृपादृष्टीशिवाय ती नष्ट होऊच शकत नाही. तसेच स्वामी सांगतायत आमच्या ब्रह्मविद्याशास्त्राचं सुद्धा आमच्याशिवाय ही ज्ञान कोणीही जीवाला सांगू शकत नाही, कारण तो इतर ज्ञान वेद याच्यात आमचं जी शास्त्र आहे ब्रह्मविद्याशास्त्र, ती अधरित शास्त्र आहे. सर्व शास्त्र या शास्त्राला मिळतील, परंतु ही शास्त्र कुणाही शास्त्राला मिळत नाही. आणि आमच्याशिवाय किंवा आमच्या कृपेनं ज्या साधकाला ही आम्ही ज्ञान देऊन त्याला परिपक्व केलं, एकतर आमच्याशिवाय मनुष्याला ही ब्रह्मविद्याशास्त्र जाणून घेता येत नाही किंवा आमच्या कृपेनं एखाद्या साधकाच्या मुखातून तो साधक आमचं ब्रह्मविद्याशास्त्र इतर समाजाला कर्मकांडातून अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी आमचं जो करतो त्याला दास्य म्हणलेले, सेवा म्हणले. स्वामी काय म्हणतायत? दास्य म्हणजे आमचा व्यापार करा, कष्टदायक काम करा, आमच्या परमार्गाची सेवा करा. आणि सेवा म्हणजे जी आम्ही तुम्हाला ब्रह्मविद्याशास्त्र शिकवलंय, आमच्या तुमच्या आमच्या कृपेने तुम्हाला जे ब्रह्मविद्याशास्त्र प्राप्त झालेलं आहे ती शास्त्र जगाला म्हणजे ज्या समाजाला त्याची आवश्यकता आहे त्याला घरोघर जाऊन ते ज्ञान तुम्ही सांगा, ह्याला सेवा म्हणलेलं आहे. असे स्वामींना ही संपूर्ण लीळा ब्रह्म ही एक नसून ईश्वर त्यांना निमित्त आहेत. जीवाची अविद्या कशी छेद केली ही स्वामींना आमच्याशिवाय कुणीही सांगत नाही. आणि सेवा आणि दास्य याचंसुद्धा स्वामींना स्पष्टीकरण दिलेलं आहे. दास्य म्हणजे आमची व्यापार करणे, म्हणजे तुमच्या कर्माचं क्षालन याच्याशिवाय होऊच शकत नाही असे स्वामींचं म्हणणं आहे. आणि सेवा म्हणजे आमचं निरूपण तुम्ही ऐकलेलं, आमच्या कृपेनं तुम्हाला जी काही बोध झालेला आहे ती ज्याला आवश्यकता आहे त्याला तुम्ही जाऊन सांगा. आणि त्या धर्ममार्तंडाच्या तावडीतून आणि अंधश्रद्धायुक्त ज्ञानातून जो जीवात्मा मनुष्य जो भरकटलेला आहे त्याला चांगला मार्ग दाखवा, असे स्वामींना सांगून ही लीळा या ठिकाणी संपली.